हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? आणि खूप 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 स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि भरपूर दिवसानंतर आज माझा काहीतरी ब्लॉग येतो आहे. तर खूप दिवस झालं सगळे मला म्हणत होते की तू ब्लॉग का बंद केलेस, भरपूर दिवस झाला तू ब्लॉग का नाही टाकलेले वगैरे. तर मला खूप जणांनी विचारलं, पण त्याचं असं स्पेशल काही कारण नव्हतं की ब्लॉग मी का नाही बनवते वगैरे, त्याचं असं खास कारण काहीच नव्हतं. पण असंच थोडंसं इंटरेस्ट नव्हता होत करण्यामध्ये व्लॉग वगैरे. मला काय झालेलं अचानक माहिती नाही, पण थोडे दिवस कंटेंट पण काही सुचत नव्हता मला, त्यामुळे मी नाही भरपूर दिवस झालं व्लॉग मी टाकलेलाच नाही आहे. आणि आज माझं खूप म्हणजे 2-3 दिवसांपासून खूप इच्छा होत होती की आता काही करून आपण व्लॉग बनवायचाच. तर मी ठरवलं फायनली की आज काहीतरी व्लॉग झालाच पाहिजे आणि मला छोटासा कंटेंट पण सापडला आहे. तर म्हणलं ठीक आहे, आज आपण करूयाच, काही पण करून आज व्लॉग बनवायचा. तर आज म्हणजे उद्या आषाढी आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे की प्रत्येक स्कूलमध्ये आषाढीच्या आदल्या दिवशी ते सेलिब्रेट केली जाते आषाढी. तर प्रत्येक स्कूलमध्येच असतं ते. आणि म्हणजे मुलींना नऊवारी साडी वगैरे, पारंपरिक जे काही ड्रेस असतील, काही कोणाकडे साडी असेल, कोणाकडे फ्रॉक असतील, तर ते सगळं विअर करून बोलवतात स्कूलमध्ये. आणि मुलांना ते वारकऱ्यांचा जो पोशाख असतो, एक मिनिट पिल्लू चूप, मुलांना जो वारकऱ्यांचा पोशाख असतो तो पोशाख घालून बोलवतात, तर धोतर, कुर्ता वगैरे जे काही असतं ते. तर आज मी माझ्या मोठ्या मुलीला स्कूलमध्ये टाकलेलं आहे, तर यावर्षी तिचं ॲडमिशन घेतलेलं आहे नर्सरीला आणि तिचं पण आज स्कूलमध्ये ते आहे, सेलिब्रेट करणार आहेत आषाढी. तर मी पण ठरवलं आज तिला साडी नेसायची आहे. आणि साडी तिला आम्ही केव्हाच घेऊन ठेवलेली आहे, पण ती आम्ही कधी नेसली नव्हती तिला. तर आज असा म्हणजे वेळ पण अशी आलेली आहे आणि दिवस पण छान असा भेटलेला आहे की ती साडी मी तिला आता मनापासून इच्छा आहे की ती आज मी तिला नेसावी. आणल्यापासून कधीच नेसली नाही आहे मी तिला अजून. तर मी आज तिचा मेकअप करणार आहे थोडाफार. मी तिचा अजून मेकअप वगैरे कधी केलेला नाही आहे, तर आज सगळं मी फर्स्ट टाईम करते आहे आणि मी दाखवतेच तुम्हाला की मी काय काय करणार आहे मेकअप तिचा वगैरे. तर ठीक आहे, चला मग कंटिन्यू करा, मी दाखवते मग पुढे. तर इथे ही तिची साडी आहे, ही साडी मी तिला नेसणार आहे. आणि इथे बांगड्या आहेत. माझ्याकडे भरपूर काही मेकअपचं आहे, पण छोट्या मुलींना आपण जास्त त्यांच्या स्किनवर ते यूज करू शकत नाही प्रोडक्ट्स, त्यामुळे मी नॉर्मलच मेकअप करणार आहे तिचा, जास्त काही प्रोडक्ट्स यूज करणार नाही आहे फेसवर तिच्या. सो चला मग इथून पुढे कंटिन्यू करा. मी कसा मेकअप करते आहे, ती कशी दिसते आहे ते नक्की मला नंतर कमेंट करून नक्की सांगा जेव्हा तुम्ही व्लॉग पाहाल तेव्हा. तर चला मग मेकअपला सुरुवात करूयात आपण.
सो हा फायनल लुक तयार आहे. ज्वेलरी राहिली अजून घालायची तिला, तर ती ज्वेलरी माझी इथे नव्हती माझ्याकडे आत्ता, तर ती जिच्याकडे आहे ती आता घेऊन येते आहे आणि मग तिने आणल्यानंतर ती ज्वेलरी मी तिला घालणार आहे. तर हा लुक कसा वाटतोय तिचा नक्की कमेंट करून सांगा. पिलू हाय का? हाय, फ्लाइंग किस. हे बघा माझी रुक्मिणी कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. सो चला आता मी तिला स्कूलमध्ये घेऊन जाते आहे, खूप लेट झाला आहे मला, तर निघते आहे मी आता. तर चला मग मी तिला जाते आता घेऊन स्कूलमध्ये, खूप लेट झालेलं आहे ऑलरेडी आता मला, तर निघते मी आता. आणि हां, कसा वाटला ब्लॉग आणि कसा वाटला मेकअप नक्की सांगा कमेंट करून मला. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ब्लॉगलाही नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर चलो बाय.